नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळण्यास मदत होईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण विस्ताराधिकारी पदोन्नती संदर्भात एक महत्त्वाचं शासन परिपत्रक पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. पहा काय आहे शासन परिपत्रक. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांचं हे परिपत्रक आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 या तारखेचे पत्र आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, विषय विस्ताराधिकारी शिक्षण वर्ग 3 श्रेणी 2 पदावर पदोन्नती देण्याबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत. बघा, महोदय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांनी 27 जून 2023 रोजीच्या पत्रान्वये विस्ताराधिकारी शिक्षण वर्ग 3 श्रेणी 2च्या पदाच्या पदोन्नती ही ग्रामविकासच्या विभागाच्या दिनांक 3 मे 2019च्या मार्गदर्शन पत्र तसेच ग्रामविकास विभागाची 10 जून 2014ची अधिसूचनेतील तरतुदी त्याप्रमाणे सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 1 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार पदोन्नती संदर्भात एकत्रित मार्गदर्शक तत्वाचा अवलंब करून पदोन्नतीची कारवाई करण्यासंदर्भात दिलेले निर्देश या सर्व बाबीचा विचार करून विस्ताराधिकारी शिक्षण वर्ग 3 श्रेणी 2 पदाच्या पदोन्नती संदर्भात मार्गदर्शन मिळवण्याची विनंती केलेली आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाचे अभिप्राय घेतले असता त्या विभागाने खालीलप्रमाणे अभिप्राय दिलेले आहेत. बघा, अभिप्राय काय दिलेला आहे बघा. अभिप्राय: शालेय शिक्षण विभागाने केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीकरता पदवी परीक्षेमध्ये 50% गुणाची अट व किमान 50 वर्ष वयाची अट वगळण्यात आली आहे. सबब विस्ताराधिकारी शिक्षण संवर्गाच्या पदोन्नतीकरताही पदवी परीक्षेतील 50% गुणाची अट व किमान 50 वर्ष वयाची अट वगळणे योग्य राहील अशी धारणा व्यक्त केली आहे. विस्ताराधिकारी शिक्षण हे पद ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत असल्याने शालेय शिक्षण विभागाने उपरोक्तच्या दिलेल्या अभिप्रायाच्या अनुषंगाने आपल्या स्तरावर विस्ताराधिकारी शिक्षण वर्ग 3 श्रेणी 2 या पदावर पदोन्नती देण्याची प्रक्रिया सुरू न करता तत्पूर्वी त्या संदर्भातील दिनांक 10 जून 2014च्या अधिसूचनेत बदल करण्याच्या अनुषंगाने आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय तात्काळ शासनास पाठवावेत ही विनंती. सदरील पत्र आहे उपसचिव महाराष्ट्र शासन यांचे. तर बघा, विस्ताराधिकारी किंबहुना केंद्रप्रमुख भरती संबंधी हे महत्त्वाचं पदोन्नती संदर्भात हे पत्र आहे की बघा, केंद्रप्रमुख भरतीमध्ये किंवा पदोन्नतीमध्ये 50% जे काही पदवीला ग्रॅज्युएशनला पर्सेंटेजची अट होती आणि 50 वर्षे किमान वयाची अट होती, ही वगळण्यात आलेली आहे शासन निर्णय काढून. म्हणजे 50 वयापेक्षा कमी देखील व्यक्ती पदोन्नतीसाठी पात्र होऊ शकतात. 50% ग्रॅज्युएशनला अट नाही. हीच अट विस्ताराधिकारी या पदासाठी देखील लागू करता येऊ शकते अशी त्यांची धारणा आहे. परंतु सदरील विषय हा ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत असल्याने 2014च्या अधिसूचनेत जर बदल केला तर निश्चितपणे ग्रॅज्युएशनला 50% आणि 50 वय वर्षची अट या ठिकाणी वगळता येऊ शकते. तर पदोन्नती संदर्भात एक आशावादी गुड न्यूज म्हणता येईल. तर असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.